मार्ग हा आहे की या विभागातला आमदार अतिशय म्हणजे जागरूक, कर्तव्यदक्ष. मी त्यांचा प्रवास बघितला, अतिशय सामान्य कुटुंबातून येऊन आज तालुक्यामध्ये सगळ्या सगळ्या सत्तांवरती आज त्यांची सत्ता आहे. सर्वसामान्यातल्या सर्वसामान्य लोकांना त्यांनी सदा पदाची संधी दिलेली आहे, नगरसेवक केलेला आहे, जिल्हा परिषद सदस्य केलेला आहे, मार्केट कमिटीवर दिलेला आहे, कामं दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीचा आपल्याला एक खमक्या आमदार जो खरोखर कामसू आहे, जो आपल्या अडीअडचणीला उभा राहतो, जो आपल्याला मदत करतो, जो या भागाचा विकास करतो, त्याच्या पाठीशी उभा राहणं सुद्धा क्रमप्राप्त आहे. आणि मी आपल्याला विनंती करतो, उशीर खूप झालेला आहे, आपल्याला विनंती करणारे फक्त 2 महिने राहिलेले आहेत. 5 वर्ष या आमदारांनी आपल्यासाठी खर्च केलेले आहेत, पुढचे 2 महिने तुम्ही त्यांच्यासाठी खर्च केला पाहिजे. गावागावामध्ये जाऊन त्यांच्या कामाचा आणि कार्याचा प्रचार प्रसार केला पाहिजे. गावागावामध्ये, गल्ली गल्लीमध्ये जाऊन, घराघरामध्ये जाऊन केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या विकास कामाच्या योजना आहेत त्या पोहोचवल्या पाहिजेत. त्यांची जी कामं आहेत ती सगळी विकास कामं आपल्या आपल्या सोशल मीडियावर. आता सोशल मीडिया खूप प्रभावी अस्त्र झालेला आहे. आता लढाई आहे तुमच्या सभा हळूहळू काही वर्षानं हे पदयात्रा सगळं बंद होणार आहे. सगळी सगळी लढाई जी आहे, सगळे जे युद्ध आहेत किंवा सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या सगळ्या आता सोशल मीडियावर प्लॅटफॉर्मवर येणार आहेत. त्यामुळे तुमच्याकडं सगळ्यांच्याकडे फेसबुक असेल, ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, या सगळ्या सोशल मीडियावर आपण केलेली विकास कामं ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. कराल का? मला शब्द द्या, करणार का? आजपासूनच सुरू करा. त्यांच्या ज्या काही पोस्ट असतील, त्यांनी केलेली कामं आहेत, पूर्वीची कामं आहेत आणि 10 वर्षापूर्वी सुद्धा काय होतं ते सुद्धा सांगितलं पाहिजे. आज मी आलो तिकडं तुमच्या शेटपळून इथं अर्ध्या तासात मी इथं आलो. पूर्वी 1.5-2 तास लागत होते. हे मला माहिती आहे, मला जाणीव आहे त्याची, तुम्हालाही त्याची जाणीव आहे. आणि म्हणून तुम्ही नव्या पिढीला सांगितलं पाहिजे की 10 वर्षापूर्वी महाराष्ट्रात, देशात काय परिस्थिती होती, 10 वर्षात काय काय बदल झालेला आहे, हे सुद्धा आपल्याला लोकांना सांगावं लागेल. या दृष्टिकोनातून barshi तालुक्यातील ग्रामीण भागातील तमाम युवकांना मी हात जोडून विनंती करतो की भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये कमळ हे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवून पुन्हा एकदा आमदार राजेंद्र राऊत साहेबांना आमदार बनवा.
माहिती घ्या. तर राजेंद्र राऊत नावाचा व्यक्ती राजकारण सोडून देऊ, राजकारण सोडून.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.